नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मक्याचं कणीस तर आपण नेहमीच भाजून खातो, पण याच मक्याच्या कणसापासून मी आज तुम्हाला मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. तेव्हा video कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा. हे बघा, या ठिकाणी मी काही मक्याची कणसं घेतलेली आहेत. या कणसांवरची साले काढून घ्यायची. हे बघा, सर्व कणसे या ठिकाणी मी सोलून घेतली आहेत. आता एक विळी घेऊन विळीच्या सहाय्याने या कणसावरील दाणे असे वेगळे करून घ्यायचे. मक्याचं कणीस घेताना शक्यतो कोवळंच घ्यायचं, त्याचे दाणे हे जास्त निब्बर झालेले नसावेत. याच पद्धतीने मी सर्व कणसातील दाणे वेगळे करून घेतलेत. हे बघा, या पद्धतीने. आता आपण वळूयात गॅसकडे. मी गॅसवर एक कढई तापत ठेवली आहे. सुरुवातीला या कढईमध्ये मक्याचे दाणे टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून एक दोन ते तीन मिनटं हे मक्याचे दाणे भाजून घ्यायचे. मक्याचे दाणे भाजून झाले. आता त्याच कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून घेणार आहे. तेल थोडंसं तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पाने. यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा असा कट करून घेतलाय.
हा कांदा मस्त असा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा हा तांबूस रंगावर आल्यानंतर या ठिकाणी मी चार ते पाच हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या आणि थोडे जिरे याचं वाटण करून घेतलंय. हे वाटणही या कांद्यासोबत परतून घ्यायचं. या ठिकाणी हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता.
मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये मक्याचे भाजून घेतलेले दाणे होते ते यामध्ये टाकून घ्यायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून परत दोन मिनटं हे परतून घ्यायचं. सगळ्यात शेवटी यामध्ये थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली, तीही यामध्ये टाकून घ्यायची. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आपला मक्याचा हा उपमा तयार झालाय. मक्याचा उपमा किंवा मक्याची उसळही म्हणू शकता. तयार झालेला मक्याचा उपमा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हा मक्याच्या कणसाचा उपमा खूपच चवदार होतो. नाश्त्यासाठी ही एक सुपर यम्मी आणि सुपर हेल्दी रेसिपी होऊ शकते. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली? नक्कीच आवडली असेल तेव्हा व्हिडिओला एक लाईक करून video जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, ग्रुपमध्ये, नातेवाईकामध्ये शेअर करायला मात्र विसरू नका.